नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज नारायण राणे यांची रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातली उमेदवारी अखेर भाजपने जाहीर केली. नारायण राणे हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, राज्यसभेतून त्यांना खासदारकी मिळाली होती. त्याही अगोदर अनेक वर्ष ते महसूल मंत्री, उद्योगमंत्री होते. इतका अनुभवी नेता जो भाजपमध्ये आला, काँग्रेसमधून काँग्रेसमधून स्वाभिमान स्वाभिमान पक्ष तो विसर्जित करून आपला स्वाभिमान भाजपच्या गोठ्यात बांधू बांधला त्यांनी आणि मंत्री बनले. पण त्यांना राज्यसभेची त्यांची टर्म संपल्यानंतर ती टर्म दुसरी टर्म मिळाली नाही. नारायण राणे यांनी लोकसभा उमेदवारी मला नको आहे, मला लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नाही आहे असं सांगूनही भारतीय जनता पक्षाने त्यांचं ऐकलं नाही. बळे बळे त्यांना निवडणूक लढवायला सांगितले आणि लढवायला सांगितल्यानंतर मग उमेदवारी अधिकृतपणे जाहीर होण्यासाठी बराच अवधी देण्यात आला. म्हणजे एक प्रकारे नारायण राणे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा भाजपने पाण उतारा करण्याची संधी सोडली नाही. त्यानंतर काय झालं की पंधरा दिवसांपूर्वीपासून नारायण राणेंनी आपला प्रचार सुरू केला आणि आज सकाळी उदय सामंत जे महाराष्ट्राच्या शिंदे सेनेच्या शिंदे सेनेमधले एक नेते आहेत आणि ज्यांनी पक्ष बदलले आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, मग शिवसेना, उद्धव ठाकरे गट आणि तिथून शिंदे सेना, आणि उद्योगमंत्री महाविकास आघाडीमध्येही होते आणि आत्ताही उद्योगमंत्री आहेत आणि त्यांचे उद्योग चालूच आहेत, ते काही थांबायला तयार नाहीत. पण त्यांचे बंधू किरण सामंत जे मोठे ठेकेदार आहेत, किरण सामंतांप्रमाणे ठेकेदारी करण्याचा मोठा व्यवसाय आहे त्यांचा, पण त्यांचं सामाजिक कर्तृत्व काय मला माहीत नाही, पण त्यांना उमेदवारी हवी होती. याचं कारण असं आहे की तो शिवसेनेचा मतदारसंघ, म्हणजे विनायक राऊत तिथे दोन टर्म निवडून आले, पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे सेनेचं मत होतं की हा आमच्या कोट्यातला कोट्यातली जागा आहे, तेव्हा ती आम्हालाच मिळायला पाहिजे आणि ती जागा आम्हाला मिळायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी किरण सामंत यांचं नाव पुढे आलं होतं. ते वारंवार एकनाथ शिंदेना भेटत होते. अमित शहांची भेट घेण्याची सुद्धा चर्चा करण्याचाही प्रयत्न झाला, पण नारायण राणे यांनी सांगितलं, सरळ दम दिला जाहीरपणे की आमच्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ भाजपचाच आहे, कोणीही तिथे उभं राहील आमच्या वतीने, पण तो भाजपचा आहे आणि तिथे कोणी लुडबुड करू नये असं उघडदम त्यांनी किरण सामंत उम उदय सामंत यांना दिले होतं.
शिंदे सेनेमध्ये उदय सामंत येण्यापूर्वी त्यांचा आणि नारायण राणे यांचा जबरदस्त संघर्ष झालेला होता जाहीर. शिंदे सेनेमधले दुसरे जे एक मंत्री दीपक केसरकर त्यांचा तर एका बैठकीमध्ये अतिशय गलिच्छ शब्दामध्ये नारायण राणे यांनी त्यांचा उद्धार केला होता. त्यांच्यावर जबरदस्त सगळ्या अधिकाऱ्यांच्या समक्ष त्यांचा अपमान केला होता आणि ते केसरकर हे मान खाली घालून आता दोन्ही एकाच बाजूला असल्यामुळे, म्हणजे भाजप आणि शिंदे सेना महायुतीमध्ये असल्यामुळे ते राणे यांच्या भेटीसाठी गेले होते, कारण त्यांना पुढे विधानसभा लढवायची आहे आणि म्हणून नारायण राणेशी त्यांनी जमून घेतलं. उदय सामंतही म्हणाले की मोदी यांना निवडून आणायचं आहे आपल्याला, पंतप्रधान करायचं त्यांना, आणि त्यामुळे आम्ही तडजोड ही स्वीकारलेली आहे, आम्ही माघार घेत आहोत, पण आज ना उद्या किरण सावंत किरण सामंत हे माझे बंधू खासदार होतील याबद्दल मला शंका नाही. आणि आम्ही आत्ता जो पाठिंबा देत आहोत त्याचा त्याची रिटर्न गिफ्ट आम्हाला मिळेल. म्हणजे एक प्रकारे नारायण राणे आणि त्यांचं कुटुंबीय हे आम्हालाही पाठिंबा देतील भविष्यात, म्हणजे विधानसभेमध्ये किंवा अन्य याच्यामध्ये, अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. म्हणजे तो जर प तसं तशा प्रकारचं प्रतिसाद त्यांनी दिला नाही तर आम्ही नारायण राणेचं काम करू की करू करणार नाही, अशा प्रकारचा एक सूचक इशारा त्यांनी दिला. म्हणजे आम्ही काम करू पण मग तुम्ही सुद्धा आमचं काम केलं पाहिजे. पण हे सगळं कितीही झालं तरी उदय सामंत आणि किरण सामंत, आज पत्रकार परिषदेत किरण सामंत यांचा चेहरा इतका उतरला होता आणि भाजपवाल्यांनी त्यांना बळे बळे पत्रकार परिषद घ्यायला लावली होती असं वाटत होतं, बळे बळे बसवलं होतं तिथे, आणि त्यामुळे ते किरण सामंत आणि उदय सामंत हे नारायण राणे यांचं काम कितपत करतील याची शंका वाटते. आणि मी तुम्हाला सांगतो की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या वेळी नारायण राणे यांचा गणपती बाप्पा मोरया होतो की काय, विनायक राऊत म्हणजे त्यांचं नावातच विनायक आहे आणि ते विनायक राऊत राऊत नारायण राणेंचा पराभव करून त्यांचा गणपती बाप्पा मोरया म्हणून त्यांचं लोकसभा मतदारसंघातून त्यांना बाहेर काढतील, त्यांचा पराभव करतील अशी शक्यता त्या भागात ते लोक वर्तवत आहेत. आता बघा, नारायण राणेंनी तर काय केलं आज, राणे म्हणाले की आम्ही सर्वप्रथम ग्रामदेवतेचं दर्शन घेतो, त्याप्रमाणे त्यांनी ग्रामदेवतेचं आपल्या गावी म्हणजे वरवडे येथे जात ग्रामदैवत श्री देव भैरवनाथचे सपत्नीक दर्शन घेतलं. ठीक आहे, कोणतेही काम सुरू करायचं असेल किंवा निवडणूक लढवायची असेल तेव्हा ग्रामदेवतेचं दर्शन घेतो. आता ग्रामदेवतेचा आशीर्वाद घेणारच नारायण राणे. आणि तुम्हाला माहिती आहे की जगात अनेक ठिकाणी अनेक जण खूप चुकीच्या गोष्टी करतात आणि मग देवदर्शन जातात.
करून करून देवपूजेला लागले असे एक म्हण आहे याच्यात, मला का कोण जाणे आज आठवण झाली त्याची. पण जे जे लोक हे अत्यंत चुकीच्या, अत्यंत आक्षेपार्ह गोष्टी करतात, काही मंडळी गुन्हे करतात, म्हणजे व्यापारी भेसळ करतात, काही गुंडसुद्धा असतात, ते आवर्जून देवाचं दर्शन घेतात. ते अधिक आस्तिक असतात, मनातनं त्यांच्यामध्ये एक भीती असते. ते कितीही लोकांमध्ये आपली दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असले तरी मनात ना ते कुठेतरी घाबरलेले असतात आणि आपण घाबरलेले आहोत हे दाखवायचं नाही, हा त्यांचा एक गुण असतो विशेष. आता दुसरी गोष्ट म्हणजे सिंधुदुर्गच्या उमेदवारीवर कोणत्याही प्रकारचा तिढा नव्हता, ही पक्षाची प्रक्रिया आहे. त्यामुळे जी काय मतदारांची मागणी होती ती सोडवण्यासाठी प्रयत्न चालू होत सुरू होते. मला माहीत होते की उमेदवारी मलाच मिळणार म्हणून मी प्रचार देखील अगोदर सुरू केला होता. आता हे नारायण राणे जरी काहीही म्हणत असेल छाती पुढे करून तरी त्यांना मुळात निवडणूक लढवायचीच नव्हती, कारण निवडणूक लढवली तर आपला पराभव होणार असं कदाचित त्यांना वाटत असेल. आणि वयाच्या या टप्प्यावरती पराभव होणं म्हणजे राजकारणातनंच हद्दपार होणं ही भीती आहे ना. राज्यसभेची जर सहा वर्षाची परत एक टर्म मिळाली असती तर काय निवडणूक लढवायची गरजच नव्हती, मस्तपैकी सुखाने दिवस काढता आले असते. पण नरेंद्र मोदींनी तसं केलं नाही, त्यांना निवडणूक लढवायला सांगितलं. ज्याप्रमाणे सुधीर भाऊ मुनगंटीवारांना निवडणूक लढवायला सांगितलं त्याचप्रमाणे, आणि सुधीर भाऊंचा सुद्धा तिथे पराभव होणार की काय अशी चर्चा तिकडे सुरू आहे. आता दुसरी गोष्ट, राणे असं म्हणतात की मोदींचा पहिला चारशे पार करून देशाची आर्थिक प्रगती व्हावी, भारत विकसित देश व्हावा, आत्मनिर्भर भारत व्हावा आणि आपल्या भागाचा सर्वांगीण विकास विकास व्हावा, हे मुद्दे घेऊन मी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. बघा, नारायण राणेंना विकासाची किती आस आहे, मोदींवरती त्यांचं किती प्रेम आहे, किती भक्तिभाव आहे. ज्या मोदींबद्दल त्यांनी अत्यंत कठोर टीका केली होती, म्हणजे मोदींनी देशाचं वाटोळं केलं आहे अशा प्रकारची अत्यंत जहरी टीका केली होती, व्हिडिओ उपलब्ध आहेत, पण त्यांना साक्षात्कार झाला हे मोदी हे महान नेते आहेत आणि मोदी निवडून आले नाही तर भारताचा विकास कसा होणार असा प्रश्न त्यांना पडला असेल. आणि त्यामुळे त्यांनी अशा प्रकारचं अशा सांगितलं की मोदींना निवडून आणायचं असेल तर मला निवडणूक लढवणं भाग आहे ना, बघा मग मला निवडून द्या. म्हणजे मोदींना निवडून का द्यायचं तर देशाचा विकास व्हायला पाहिजे आणि देशाचा विकास व्हायला पाहिजे म्हणून मोदींना निवडून द्यायचं असेल तर राणेंना निवडून दिलं पाहिजे आपण, कारण राणे भाजपचे उमेदवार आहेत आणि राणे ही विकास पुरुष आहेत कोकणचे, म्हणे कार्यसम्राट आहेत. काय कार्य केलं त्यांनी मला माहिती नाही, पण कार्यसम्राट त्यांना म्हणतात. ठीक आहे, जे काय असेल ते असेल. पण आता आपण तुल गोष्ट बघू की कोकणची या मतदारसंघातली आणि एकूण कोकणची परंपरा काय होती. बघा, कोकणमध्ये नाथ पैंसारखे समाजवादी नेते होते. नाथ पैंचा संसदेमधला परफॉर्मन्स हा नेत्रदीपक होता, सगळ्या देशाला त्यांच्याबद्दल आदर होता.
त्यांच्या त्यांचं वक्तृत्व, त्यांचं एकूण ज्ञान हे पाहून संपूर्ण कोकणातला हा कोकणचा हा प्रतिनिधी हा सगळ्या देशामध्ये प्रसिद्ध झालेला होता. नाथ पैंबद्दल अगदी नेहरूंपासून इंदिरा गांधींपर्यंत सर्वांना प्रेम होतं, आत्मीयता होती. आणि सत्ताधारी पक्षसुद्धा म्हणजे काँग्रेसवालेसुद्धा तेव्हा विरोधा विरोधात असणारे नाथ पैंच्या या भाषणात भाषणातले मुद्दे लक्षात ठेवायचे. भाषण ओजस्वी तर असायचंच, पण केवळ ओजस्वी नाही, त्यामध्ये अभ्यासपूर्ण मुद्दे असायचे, विश्लेषण असायचं, दृष्टिकोन असायचा. त्यानंतर मधु दंडवते मधु दंडवते यांनी सुद्धा अतिशय चमकदार कामगिरी केली. काँग्रेसच्या त्या त्या सरकारनं घेरलं होतं त्यांनी. कोकणच्या रेल्वेसाठी मधु दंडवते यांनी केलेले प्रयत्न माहिती असतील. अर्थमंत्री म्हणून मला आठवते की शेतकऱ्यांची दहा हजार रुपये कर्ज त्यांनी माफ केलं होतं. कोकणसाठी बऱ्याच काही गोष्टी केल्या त्यांनी आणि संसदेमधली कामगिरी त्यांची अतिशय चांगली होती. सुरेश प्रभू सुरेश प्रभूंनी रेल्वेचं विद्युतीकरण केलं देशात रेल्वेमंत्री म्हणून, पण कोकणामध्ये जे ऊर्जामंत्रीसुद्धा होते ते कोकणामध्ये कोकणाच्या रेल्वेसाठी, कोकणमधल्या रेल्वे मार्गांसाठी, कोकण रेल्वेसाठी त्यांनी सुद्धा त्यांचीही कॉन्ट्रीब्युशन आहे. पण त्याखेरीज त्यांनी ऊर्जामंत्री म्हणून कोकणामध्ये व्होल्टेज कमी असायचं, त्यामुळे असा प्रकाश कमी असायचा, तर ते कोकणामधले जो सगळा विजेचा प्रश्न जो आहे तो त्यांनी सोडवला सुरेश प्रभूंनी. नदीजोड प्रकल्प जो वाजपेयींचा वाजपेयींचं स्वप्न होतं त्यासाठी खूप काम सुरेश प्रभूंनी केलं होतं. याखेरीज आंतरराष्ट्रीय पातळीवरती शेर्पा म्हणजे भारताचा एक प्रतिनिधी म्हणून वेगवेगळ्या शिखर परिषदांमध्ये सुरेश प्रभू यांनी काम केलं. सुरेश प्रभू यांचं कोकणामध्ये, गोव्यामध्ये खूप काम आहे. त्यांच्या सामाजिक संस्था आहे आणि त्या सामाजिक संस्थेतर्फे त्यांचं मोठं काम तिथे आहे. सुरेश प्रभू यांची अतिशय स्वच्छ प्रतिमा होती. बाळासाहेब ठाकरे यांनीच त्यांना निवडलं होतं. वाजपेयींचे ते लाडके होते. म्हणजे ही परंपरा, सुधीर सावंत एक हो तिकडचे खासदार होते कोकणचे, अशी सगळी परंपरा असताना मग ही परंपरा मोडीत निघाली आणि कोकणाचं प्रतिनिधित्व कोणी केलं तर निलेश राणे यांनी. निलेश राणे हे किती मुजोरपणे बोलतात हे आपल्याला माहिती आहे. मला आठवते की एक एका त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला त्यांनी मारहाण केली होती आणि त्याला गाडीतनं मध्ये मारहाण करून डोंगरावरती कुठे ते सोडून दिलं होतं, जा मर तिकडे म्हणून म सोडून दिलं होतं. दादागिरीची भाषा करणं, आत्ता म्हणजे आत्ता ते खासदार नाही आहेत, सुदैवाने एकच टर्म त्यांची होती, पराभव झाला, विनायक राऊत यांनी दारुण पराभव केला त्यांचा. आणि निलेश राणे हे ज्या पद्धतीने शिवराळपणा करणं, चिपळूणमध्ये एका सभेमध्ये महिलांच्या देखत त्याने अत्यंत गलिच्छ भाषा वापरली, अरेतुरेची भाषा करणं, ज्येष्ठ नेत्यांबद्दल दादागिरी करणं, हाणामाऱ्या करणं, भास्कर जाधव यांच्या ऑफिसच्या समोर राडा करणं, या गोष्टी काही लोकांना माहीत नाही तसं नाही. त्यामुळे निलेश राणे हे त्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते, जो कोकणचा उत्तम इतिहास होता, म्हणजे लोकसभेचा, त्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचा तो इतिहास जो आहे त्या इतिहासाला छेद देण्याचं काम निलेश राणे यांनी केलं. आणि विनायक राऊत जेव्हा विजयी झाले, दोन टर्म त्यांनी जा आणि आता <clears throat> आता तर विजयी झाले तर ती तिसरी टर्म असेल. विनायक राऊत हे शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि प्रथम म्हणजे जवळजवळ आता नाही म्हटलं तरी जवळजवळ चाळीस वर्ष त्यांना शिवसेनेत झाली. पहिल्यांदा मला वाटतं एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आसपास ते नगरसेवक झाले मुंबई महानगरपालिकेमध्ये. पुढच्या टप्प्यामध्ये विधानसभेमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून ते विधानसभेत गेले आणि त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे त्यांनी लोकसभा लोकसभेच्या दोन टर्म त्यांचे झालेले आहेत आणि लोकसभेमध्ये शिवसेनेचे गटनेते झाले ते. विनायक राऊत त्यांच्या मला वाटतं पत्नीसुद्धा एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या सुमारास मला वाटतं मुंबई महानगरपालिकेत नगरसेविका होत्या. त्या संघटना शिवसेनेच्या संघटनात्मक कामात अजूनही भाग घेतात मी असं ऐकले. त्यांचे चिरंजीवसुद्धा शिवसेनेमध्ये आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. आणि विनायक राऊत यांनी अतिशय चांगली कामं केलीत. जो चिपीचा विमानतळ आहे तो आणण्यामध्ये, तो साकारण्यामध्ये विनायक राऊत यांची खासदार म्हणून मोलाची कॉन्ट्रीब्युशन आहे. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि त्यावेळी नारायण राणे सुद्धा तिथे गेलेले होते, तुम्हाला आठवत असेल. आणि त्यावेळी हे सगळं मीच केलं मीच केलं असा धोशा त्यांनी लावला होता. पण विनायक राऊत यांचीच मोठी कॉन्ट्रीब्युशन चिपीच्या याच्यामध्ये आहेत, हे कोकणवासियांनी अवघ्या महाराष्ट्राने लक्षात ठेवलेलं आहे, सांगायची गरज नाही. दुसरा एक मेडिकल जी म्हणजे औषधी औषधांचा एक जो प्रकल्प आहे दोडामार्ग इथे, त्या दोडामार्गमध्ये मेडिकल हबचा प्रकल्प हा विनायक राऊत यांच्या प्रयत्नामुळे साकार होतो आहे. आणखीन एक गोष्ट, कोकणामधले रस्त्यांचा प्रश्न अनेक, हे छोटे छोटे रस्ते असतात, छोटे छोटे पूल असतात, पाण्याचा प्रश्न ठिकठिकाणच्या गावांमधला तो सोडवण्यामध्ये विनायक राऊत यांची मोलाची कामगिरी आहे. विनायक राऊत यांची प्रतिमा चांगली आहे, शिवाय राणेंच्या अरेला कार्य करण्याची हिंमत त्यांनी दाखवलेली आहे. ते उघड उघड राणेंना अंगावर घेतात, घाबरत नाहीत ते, सॉलिड टीका करतात त्यांच्यावरती. त्यांनी जर आव्हान दिलं तर प्रति आव्हान देतात ते. तेव्हा राणे नावाची जी दहशत आहे ती मोडून काढण्या यशस्वीपणे प्रयत्न मोडून काढलेले विनायक राऊतांनी.
कोकण म्हणजे राणेंना दिलेला सुभा नाही आहे. कोकणावर त्यांची मालकी, त्यांची किंवा त्यांच्या पुत्रांची मालकी नाही आहे. उद्धव ठाकरे यांचा एकेरी उल्लेख नितेश राणे जे आमदार आहेत ते करतात. विधानसभेच्या पायऱ्यांवरनं ते म्याव म्यावसारखं अत्यंत पोरकट प्रकारचं वर्तन करतात. तेही शिवराळ आणि आक्षेपार्ह भाषा वापरतात. धार्मिक विष पसरवण्याचा प्रयत्न त्यांच्या अनेक आंदोलनात, तथाकथित आंदोलनं असतील, पत्रकार परिषदेमधून विषारी व फुतकार त्यांनी काढलेले आहेत की ज्याच्यामुळे हिंदू मुसलमानांमध्ये अंतर निर्माण व्हावं, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आणि राणे यांचं तर काय सांगायचं, राणे नारायण राणे कोकणामध्ये दहशत कोणी निर्माण केली, कोकणामध्ये खूनबाजीचं राजकारण कोणी केलं, कोकणामध्ये राजकारणाला रक्तरंजित स्वरूप कोणी दिलं, दहशतीचं स्वरूप, गुंडागर्दीचं स्वरूप, दमबाजीचं स्वरूप हे कोणी दिलं? नारायण राणेंनी दिलं. पत्रकारांना मारहाण करणं किंवा पत्रकारांना एकदम एकेरीवरती येऊन त्यांना बोलणं, काही अडचणीचा प्रश्न विचारल्यावरती उद्धव ठाकरे यांना थोपाडीत मारण्याचा थोपाडीत मारली असती अशा प्रकारचं मुख्यमंत्री होते ते उद्गार करणं, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अभद्र शब्द सतत वापरणं, एकेरी उल्लेख करणं केंद्रीय मंत्री असताना हे नारायण राणेंनी केलेलं आहे. नारायण राणे यांच्या यांची जी सगळी कुंडली आहे, त्यांच्या कृत्यांची, त्यांच्यावरच्या आरोपांची कुंडली विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मांडली होती, जेव्हा नारायण राणे हे भाजपमध्ये नव्हते. समोर भाजप समोर नारायण राणे बसले होते आणि तेव्हा एक एक कागद काढून मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावरती आरोप काय काय आहेत, त्यांच्यावर गुन्हे कोणकोणते आहेत त्याचा पाढा वाचला होता. तेव्हा नारायण राणे यांचा चेहरा पडलेला होता, काही बोलले नाहीत ते. परळमधल्या एका संकुलामध्ये काय व्यवहार झालेत, करोडोंचे व्यवहार झाले, ते कोणी केलेत असा सवालही विचारण्यात आला. त्यामुळे नारायण राणे नारायण राणे दाखवतात की मी विकास पुरुष आहे. विकास म्हणजे तुमच्या चेल्या चपाट्यांचा आणि तुमचा विकास नाही. मध्यंतरी एका चॅनलवरच्या अवधूत गुप्ते यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये नारायण राणेंनी हसत हसत सांगितलं की राजकारणात जेव्हा प्रवेश केला त्यांनी एक चेंबूरमध्ये एक निवडणूक त्यांनी लढवली, तेव्हा कशा प्रकारचा कशा प्रकारच्या म्हणजे एक रिक्षामध्ये घालून एक आपल्या विरोधी पक्षाच्या लोकांना रिक्षामध्ये घालून कशा प्रकारे त्यांनी त्यांच्यावरती दबाव आणला, एक प्रकारे दमबाजी केली आणि मी विजय मिळवला हे ते सांगत होते. आणि तेव्हा उपस्थित लोक आणि मुलाखतकार हे सगळे हसत होते. म्हणजे तुमची सुरुवातच राजकारणाची अशा पद्धतीने झालेली आहे. गैरमार्गाने तुम्ही राजकारण केलेलं आहे असं सांगता आणि तुम्हाला वाटतं की इथे मोठा पराक्रम केला तुम्ही.
तुम्ही वाटेल ते बोलावं आणि लोकांनी ऐकून घ्यावं. संजय राऊत तुम्हाला खणखणीत शब्दामध्ये उत्तर देतात. खासदार अरविंद सावंत खणखणीत शब्दात तुम्हाला उत्तर देतात आणि तितक्याच खणखणीत शब्दात वैभव नाईक असतील किंवा ना विनायक राऊत हे नारायण राणेंना किंवा त्यांच्या चिरंजीवांना दोन्ही खणखणीत शब्दात उत्तर देतात. आणि नारायण राणे यांचा पूर्णपणे यांच्यावरती पूर्णपणे त्यांना अंगावर घेण्याचं काम भास्कर जाधव करतात. दणक्यात बोलतात ते, काही ऐकत नाही ते. तेव्हा भास्कर जाधव जाधवांना मी कसे पंधरा लाख रुपये दिले होते अशी गोष्ट सांगितली आणि मी हे ऐकून घेणार नाही, मी काय मी त्यांना एकदा मी त्या हाणीन म्हणजे त्यांना बडवीन किंवा अशा प्रकारचा काहीतरी शब्दप्रयोग केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उच्चारला होता. जर हे शब्द आज विरोधात जे आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे यांचा गट असेल, शरद पवारांचा गट असेल, काँग्रेस असेल, त्यापैकी कुठल्याही नेत्याने असे शब्द उच्चारले असते की मी त्यांना बडवून काढलं असतं, की मी मी त्यांना मी एकदा हाणीन त्यांना वगैरे, मंत्री म्हणतोय असं, तर मीडियामध्ये किती त्याची चर्चा झाली असती. पण नाही, गोदी मीडियाने तशी चर्चा केली नाही. नारायण राणे हे एम एस एम ई हे अत्यंत महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे. ते मंत्री झाल्यानंतर त्यांना राज्यसभेमध्ये विचारलेले प्रश्न समजले नाहीत. विधानसभाध्यक्ष ओम बिर्ला यांना सांगायला लागल्यावर ह्या प्रश्नाचा अर्थ असा नाही असा आहे, तुम्ही भलतंच काहीतरी लिहून दिलेलं वाचताय, प्रश्न कळत नाही तुम्हाला, त्याचं उत्तर कसं द्यायचं कळत नाही, तुमच्या खात्याचा अभ्यास नाही, काय खात्यानी खात्यामध्ये तुम्ही कर्तृत्व दाखवलेलं आहे, काय केलं काय तुम्ही. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांची लायकी काढता तुम्ही, विनायक राऊत त्यांची काय पात्रता, त्यांची काय कुवत, असे प्रश्न करतात. तुम्ही काय दिवे लावलेले सांगा. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काय पराक्रम केला होता, महसूल म्हणून मंत्री म्हणून तुम्ही काय पराक्रम केला होता, उद्योगमंत्री म्हणून तर तुम्ही काय केलं होतं? अशी चांगली कामगिरी, नेत्रदीपक दीपक कामगिरी तुम्ही केलेलीच नाही. आणि विकास विकास म्हणजे काय? कोकणातल्या खाणींचा विकास, त्या वैशाली पाटील सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठं आंदोलन केलं होतं, पण तिथे दबाव आणून ते सगळं मोडून काढलं तुम्ही आंदोलन. पर्यावरणाची तिथे वाट लागली, माधव गाडगीळ यांनी रिपोर्ट काढला केला, तो रिपोर्टचा काही विचार केला नाही तुम्ही. कोकणामध्ये पर्यावरणपूरक विकास झाला पाहिजे. जैतापूरची बाजू तुम्ही लावून धरली, कोकणामध्ये स्थानिक लोकांचा विरोध होता. बारसू किंवा नाणार त्या प्रकल्पाला आधी विरोध, नारायण राणेंचा पाठिंबा, पण तिथल्या स्थानिक लोकांचा तिथे विरोध आहे ना. तुम्हाला विकास कशा प्रकारचा पाहिजे? किती झाडं तोडली तरी चालतील, डोंगर टेकड्या उद्ध्वस्त केल्या तरी चालतील, पण विकास विकास म्हणायचं, हा विकास नाही येतो.
विकास म्हणजे केवळ ग्रोथ रेट नाही, स्थानिक पर्यावरणाचा विचार करणं, स्थानिक समूहाला रोजगार चांगल्या प्रकारचा मिळेल, त्यांना नीट श्वास घेता येईल, ते बेकार होणार नाहीत, अशा प्रकारचा विकास हवा आहे. वाटेल तसा विकास, बेमुरवतखोरपणे केलेला विकास लोकांना नको आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की कोकणामध्ये म्हणजे जो जे समाजवादी पूर्वीचे लोक आहेत त्या समाजवादी लोक लोक जे आहेत ते विनायक राऊतांच्या मागे, ते सक्रिय एवढे नसतील पण मध्यमवर्गीय लोक, विचार करणारे लोक, कोकणातल्या महिला विशेषतः त्या महिला महिलांना शिवसेनेचं मातोश्रीचं प्रेम आहे, आस्था आहे, ते शिवसेनेची शिवसेनेवरची आपली निष्ठा सोडणार नाही. राणेंच्या मुलांचा मुलाचा पराभव झालेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. पहा, नारायण राणे लोकसभेसाठी प्रथम उभे आहेत, त्यांना उभं राहण्याची हिंमत होत नव्हती, बळे बळे त्यांना उभं केलेलं आहे तिथे. आणि त्यामुळे न नारायण राणे बरं नारायण राणेंच्या जे मागे जे आपण बघू ते प्रमोद जठार जे पूर्वी दिसायचे, ते प्रमोद जठारांनाच उभं राहायचं होतं म्हणे, त्यामुळे त्यांचाही त्यांना पाठिंबा मिळणार नाही. भाजपच आहेत ते. भाजपचे जे जे कॅ केडर आहे ज्यांना रक्तरंजित राजकारण नको आहे, दहशतीचं राजकारण नको आहे, असा भाजपच्याबद्दलचा सहानुभूती असलेले वर्ग किंवा भाजपचे जुने कार्यकर्ते यांना राणेंचं राजकारण पसंत नाही आहे, त्यांच्या मुलांचं राजकारण पसंत नाही आहे, समाजवाद्यांना त्यांचं राजकारण पसंत नाही आहे, महिलांना त्यांचं राजकारण पसंत नाही आहे. कोकणामध्ये लोकांना कुठल्याही मार्गाने कोकणाची वाट लावून राख रांगोळी करून विकास नको आहे. कोकणाचा कोकणामध्ये कोकणाचं संपूर्ण इकॉलॉजी लक्षात घेऊन, जैवविविधता लक्षात घेऊन, ॲमेझॉन खोऱ्याप्रमाणे कोकणा कोकणाचा हा सगळा पट्टा आहे, अतिशय संपन्न आहे, नि निसर्गसंपन्न, संपूर्ण देश कोकणाकडे त्या दृष्टिकोनाने, जग त्या दृष्टीने कोकणाकडे बघ. आणि कोकणाची जर वाट लागली अशा प्रकारची पर्यावरणाची, तर कोकणातल्या माणसाची सुद्धा जीव तर गुदमरेल त्याचा, पण शेतीवाडी, मासेमारी हे सगळं उद्ध्वस्त होईल. केवळ मोठमोठी हॉटेलं, पेट्रोल पंप म्हणजे कोकणचा विकास नाही. केवळ आपल्या चमच्यांचा किंवा कार्यकर्त्यांचा विकास म्हणजे कोकणचा विकास नाही, ते कार्य नाही आहे ते. शासकीय समितींमध्ये दंबाजी करणं म्हणजे मी कसा कार्यसम्राट आहे हे सिद्ध करणं नाही आहे. हे चुकीचं राजकारण आहे आणि अशा चुकीच्या राजकारणाला मला वाटत नाही की कोकणातली जनता पाठिंबा देईल. कोकणाचा खरा विकास जो केला हो केला होता तो अनेक लोकांनी केला होता आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मी जी परंपरा सांगितली नाथपैंपासून नाथपैंपासून सुरेश प्रभूंपर्यंत आणि विनायक राऊतांपर्यंत ती परंपरा आहे. कोकणातले लोक शांततावादी आहेत, त्यांना शांतपणे जगायचं आहे, त्यांना आपल्या कुटुंबाची चिंता आहे, आपल्या शेतीवाडीची चिंता आहे चिंता आहे, त्यांना आपल्या मासेमारीची चिंता आहे, त्यांना आपल्या झाडा आंब्याच्या झाडांची चिंता आहे, सुपारीच्या नारळीच्या झाडांची चिंता आहे. कोकणामधलं पक्ष्यांचं वैविध्य हे प्रचंड आहे, वनस्पतींचं वैविध्य प्रचंड आहे तिथे, त्यामुळे औषधी वनस्पती खूप आहे तिथे. हा विचार केला पाहिजे. वाटेल ते करून कोकणामध्ये मोठमोठे प्रकल्प आणायचे आणि कोकणच्या लोकांची वाट लावायची, ही ज्यांची दृष्टी आहे, असे तथाकथित विकास पुरुष नारायण राणे यांना कोकणची जनता पाठिंबा देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. उदय सामंत, दीपक केसरकर हे त्यांचं काम प्रामाणिकपणे करतील की नाही याची मला शंका आहे. प्रमोद जठार हेही नाराज आहेत, भाजपतले अनेक जण नाराज आहेत, शिंदे सेनेतले अनेक जण नाराज आहेत आणि त्यामुळे मला तर असं दिसतंय की नारायण राणे यांचा दारुण पराभव होणार आहे. मी तिथल्या लोकांशी बोललो, त्या लोकांनी मला सांगितलं. मीडियामध्ये काहीही दबाव आणून किंवा आमिष दाखवून कव्हरेज कसं येईल त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि माझं असं म्हणणं आहे की कोकणामधला जो बाळासाहेबांचा विचार आहे, बाळासाहेबांना मुंबई आणि कोकणनी खरं आपलं मानलेलं आहे, तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांना विजयी करायचं असेल तर मला असं वाटतं की कोकणची जनता विनायक राऊत यांच्या मागे उभी राहील, कारण कोकणातल्या जनतेला दहशतवादी राजकारण नको आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आत्ताचं वातावरण सुद्धा फिरलेलं आहे, मोदींच्याबद्दल प्रचंड असंतोष ठिकठिकाणी दिसतो आहे आणि म्हणून विनायक राऊत नारायण राणे यांचा गणपती बाप्पा मोरया करतात की नाही ते बघायचं, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो.